बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक सविस्तर रिपोर्ट पाहूयात. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेमध्ये सत्तेमध्ये आले तेव्हापासून त्यांच्या सरकारमधल्या दोन गोष्टी सर्वाधिक चर्चेमध्ये राहिल्या. एक ट्रम्प यांचं टॅरिफ धोरण आणि दुसरं म्हणजे त्यांच्या सरकारमध्ये मोठी जबाबदारी उचलणारे ElonMusk. आता मात्र ElonMusk यांनी सरकारी पदाचा राजीनामा दिला. असं का घडलं पाहूयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
ElonMusk यशस्वी उद्योगपती, त्याहीपेक्षा जास्त चर्चेतला चेहरा आणि चर्चेतली व्यक्ती. कधी वक्तव्यांनी, कधी भूमिकांमुळे, तर कधी निर्णयांमुळे कायम प्रकाश झोतात असलेलं हे व्यक्तिमत्व. आता पुन्हा मस्क जगभरात चर्चेत आले, कारण त्यांचा एक निर्णय. स्पेशल गव्हर्नमेंट एम्प्लॉई म्हणून माझा नियोजित कार्यकाळ संपत आलाय. या संधीसाठी मी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे आभार मानतो, ज्यामुळे अनावश्यक खर्च कमी करण्याची संधी मिळाली. डीओजी मिशन काळानुसार अधिक बळकट होत जाईल आणि हे शासकीय यंत्रणेत एक जीवनशैलीच बनून जाईल. मस्क आता ट्रम्प सरकारच्या या विशेष जबाबदारीमधनं मुक्त होत असले तरी ट्रम्प आणि ElonMusk यांच्यातलं नातं हे कायमच कधी गोड कधी तिखट असं राहिलंय. 2016 पासून ट्रम्प आणि मस्क यांच्यात सुरुवातीला मतभिन्नता होती. ट्रम्प यांनी आर्थिक सल्लागार परिषदेत मस्क यांची निवड केल्यानंतर वाद निवळला. 2017 साली मस्क यांनी राजीनामा दिल्यानंतर पुन्हा वाद झाला. अधूनमधून परस्पर विरोधी भूमिका घेत दोघांमधले वाद सुरूच होते. 2022 साली एकाच वर्षात ट्रम्प यांच्याकडून आधी मस्कचं कौतुक, मग टीका आणि पुन्हा कौतुक झालं. 2024च्या निवडणुकीमध्ये मस्क ट्रम्प यांच्या बाजूने राहिले. ट्रम्प सत्तेत आल्यानंतर त्यांनी सरकारी कार्यक्षमता विभाग अर्थात डीओजीईची स्थापना करत त्याची जबाबदारी मस्क यांच्याकडे दिली. त्यानंतर आजपर्यंत अनेक मुद्दे या दोघांमध्ये वादाचे ठरलेत. कॅबिनेट बैठकीतले वाद, USAID बंद करण्याचा निर्णय, डीओजीई मधून विवेक रामास्वामी यांना बाहेर काढणं अशा काही वादाच्या मुद्द्यांवर मस्क हे ट्रम्प यांच्या सरकारमधून बाहेर पडतायत. पण या दोघांच्यात असलेलं हे गोड तिखट नातं भविष्यात आणखी काय वळण संपूर्ण जगाला दाखवणार हे पाहणं गरजेचं असेल. Bureau report, Pudhari news.